टॉप ब्रीडच्या आठ मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आठी गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं कावडी दोन दोन दात दहा दहा बारा बारा दिवस बाकी वाडा. आणि टॉप क्वालिटीचा जोडा दहा दहा बारा बारा दिवसाच्या काम कच्च्या पहिलं अठरा ते सतरा ते अठरा लिटर दूध काढतील कारोडी दोन्ही दोन दोन दात बच्चे. तो एक नंबरचा जोडा आणि टपचा जोडा सडपाळ एकदम नित्तळ सडपाळ एकदम नित्तळ मोठ्या मापाचे बिग साईजचे बच्चे दोन्ही पण. टपचे वासर डोक्याच्या मापाचे कालोडी दोन्ही पण. आणि टपचा जोडा आणि टपचा जोडा राहू दे दोन मिनिटं. दोन दोन दात पिल्लं डोक्याला मोठ्या मापाच्या बिग साईजचे बच्चे सडपाळ चार चार सडे वासरांना वासरांची इथे इथे तोंड आहे वासरांची दोन्ही. क्वालिटी एकच नंबर वासरांची एक नंबरचा जोडा. हे पाच शेतकरी मित्रांनो दोन नंबरचा जोडा आहे. दोन्ही कावडी दोन दोन दात दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या टॉप क्वालिटी आहे बेस्ट जातीच्या वाडा. आणि टपचा जोडा आहे दोन नंबरचा जोडा है है आणि टपचा जोडा वासरा पा वासरांचे बोजे दोन दोन दात बच्चे आठ आठ दहा दहा दिवसाच्या कच्च्या पहिलं रो सतरा ते आठ लिटर चालन. आणि टपचे वासर पा वासरांचे बोजे कलर छाप क्वालिटी टॉपचे बच्चे दोन्ही बिग साईजचे वासरे दोन्ही मोकळ्यापणा पा वासरांचा खालचा चार चार ठिकाण चार सडे वासरांचे. आणि टपचा जोडा राहू दे का वासरू कोठा बिठा हाईट क्वालिटी जातपोत एकच नंबर टॉपची वासरे. तो दोन नंबरचा जोडा दोन दोन दात पिल्ल आहे पण जाती गुतीला दोघी एकच नंबर टॉपचे वासरू. हे पाच शेतकरी मित्रांनो दोन नंबर तीन नंबरचा जोडा ही का ढवळी गाड दोन दात व इकडली बांडी कावड चार दात दोन्ही पंधरा पंधरा दिवस बाकी वाडा. आणि टपचे वासरू दोन दात चार दात पिल्ल पहिलं वासरू आणि टॉपच्या क्वालिटीचे बच्चे दोन दोन दात चार दात एक व्हाईट ब्युटी एक काय व्हाईट प्युअर टॉपचे वासरू. तीन नंबरचा जोडा तीन नंबरचा जोडा पंधरा पंधरा दिवसाचे कच्चे वासरू. हे चार दात वासरू जाती गोतील एकच नंबर टॉपचं वासरू. हे दोन दात पिल्लू प्युअर ए बी एस साडेपाच निघतं पंधरा पंधरा दिवसाचे कच्चे वासरू. तीन नंबरचा जोडा राहू दे. हे पाच शेतकरी मित्रांनो चार नंबरचा जोडा या दुई मागच्या झोपायला कावडी वीस वीस लिटर पिळायला आता सहा सहा दात दुई कुण्या शाबूत दोघीच्या पण वडा. आणि टपचे वासरे मागच्या आपले वीस वीस लिटर पिळायला आता दुसऱ्यांदा सहा सहा दात दुई कावडीचे दुई कुण्या शाबूत आणि टपचा जोडा हे सडपाळ एकदम नित्त चार चार ठिकाणी चार बावा टॉपचे वासरे एकदम हे मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण ताकदीवाले बच्चे दोन्ही दोन्ही कावडी वीस वीस लिटर पिळायला मागच्या आपल्याला व्हाईट ब्युट्या टॉपच्या राहू दे दोन्ही कावडी सहा सात दात शिल्लक बच्चे दोन्ही वाती गोतील एकच नंबर टॉपचे वासरे दोन्हीचे कुण्या शाबूत मोठ्या मापाचे कालोडी दोन्ही.
तिकडे कुठं चलती काय मग एक एक तर दोन दोन दाखवायला ली चार नंबरचा जोडा आहे. हे पाच शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉप ब्रीडच्या आठ गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. हो, एक नंबरचा जोडा. ह्या दोन्ही कावडी दोन दोन दात, पुऱ्या मापाच्या, डोक्याला शार्प वसरा, नाद नाही करायचं, टॉपचे वस्त्र. हो, एक नंबरचा जोडा. हे दोन नंबरचा जोडा. ह्या बी दोन दोन दात कावडी. ह्या चारही कावडी अठरा अठरा एकोणीस लिटर पे पहिलं चालतील. आणि टपचे वस्त्र, जाती गोतीला एकच नंबर, व्हाईट ब्युट्या आणि टॉपचे वस्त्र का चाव कारोडीशिवाय. दोन नंबरचा जोडा. हो, एक नंबरचा जोडा. जाती गोतीला पोतीला एकच नंबर टॉपचे वस्त्र. नात का पिशे दुस चारी पण. यो तीन नंबरचा जो यो तीन नंबरचा जोडा. हे दोन दात व ही चार दात, हे पंधरा पंधरा दिवसाचे कच्च्या वया गाया भाज्या दुसऱ्या दुसऱ्या झोपायची वीस वीस लिटर पिळ्याल्या. आणि टपच्या गाया सहा सहा दात वासऱ्या दुसऱ्या दुसऱ्या शिल्लक कारडी आणि टपचे वासरे जास्तीत कमी खरेदी करण्यासाठी. दुई मागच्या झोपायला कावडी वीस वीस लिटर पिळ्याल्या. आता सहा सहा दात दुई कुण्या शाबूत दोघीच्या पण वडा. आणि टपचे वासरे मागच्या आपले वीस वीस लिटर पिळ्याल्या. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात दुई कावडीचे दुई कुण्या शाबूत आणि टपचा जोडा. हे सडपाळून एकदम नित्त चार चार ठिकाणी चार बावा टॉपचे वस्त्र एकदम. हे मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण ताकदीवाले बच्चे दोन्ही. दोन्ही कावडी वीस वीस लिटर पिळायला मागच्या आपल्याला व्हाईट ब्युट्या टॉपच्या. राहू दे. दोन्ही कावडी सहा सहा दात शिल्लक बच्चे दोन्ही. वाती गोतीला कसं टॉपचे वस्त्रे दोन्हीचे कुण्या शाबूत मोठ्या मापाच्या कालोडी. तिकडे कुठं चलती काय मग एक एक तर दोन दोन दाखवायला ली चार नंबरचा जोडा आहे. हे पाच शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉप ब्रीडच्या आठ गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. हो, एक नंबरचा जोडा. ह्या दोन्ही कावडी दोन दोन दात, पुऱ्या मापाच्या, डोक्याला शार्प वसरा, नाद नाही करायचं, टॉपचे वस्त्र. हो, एक नंबरचा जोडा. हे दोन नंबरचा जोडा. ह्या बी दोन दोन दात कावडी. ह्या चारही कावडी अठरा अठरा एकोणीस लिटर पे पहिलं चालतील. आणि टपचे वस्त्र, जाती गोतीला एकच नंबर, व्हाईट ब्युट्या आणि टॉपचे वस्त्र का चाव कारोडीशिवाय. दोन नंबरचा जोडा. हो, एक नंबरचा जोडा. जाती गोतीला पोतीला एकच नंबर टॉपचे वस्त्र. नात का पिशे दुस चारी पण. यो तीन नंबरचा जो यो तीन नंबरचा जोडा. हे दोन दात व ही चार दात, हे पंधरा पंधरा दिवसाचे कच्च्या वया गाया भाज्या दुसऱ्या दुसऱ्या झोपायची वीस वीस लिटर पिळ्याल्या. आणि टपच्या गाया सहा सहा दात वासऱ्या दुसऱ्या दुसऱ्या शिल्लक कारडी आणि टपचे वासरे जास्तीत कमी खरेदी करण्यासाठी तसंच आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.